नमस्कार शेतकरी राजांनो, आज आपल्या झेंडूच्या प्लॉटला 42 ते 45 दिवस पूर्ण झालेले आहेत. पहिला कळीचा खोडा करून घेतल्यानंतर झाडाच्या फुटव्यामध्ये बराचसाच फरक पडून आलेला आपल्याला दिसून येतोय. पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी झाडाचा घेर पण चांगलाच वाढला आहे आणि कळ्यांची संख्या पण आपल्याला बरीचशीच वाढलेली दिसत आहे. तर या प्लॉटवरील फवारण्यांचं नियोजन आणि ड्रिपचं शेड्यूल आपण कशा प्रकारे ठेवलेलं आहे याची थोडी आपण माहिती बघून घेऊया. तर फवारणीमध्ये काळा मावा, पांढरी माशी यासाठी आपण धानुका कंपनीचं EM1, त्याचबरोबर मार्कर ही कीटकनाशकं आणि कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये करप्यासाठी आपण वापरलेलं आहे M45 आणि त्याबरोबर आपण बायोस्टिम्युलंट म्हणजे टॉनिक म्हणून आपण ह्या कॉम्बिनेशनमध्ये घेतलेलं होतं सिजेंटा कंपनीचं कॉन्टिस हे टॉनिक. तर या प्रकारचं पहिलं कॉम्बिनेशन फवारणी आपण घेतलेली आहे. तर दुसरं कॉम्बिनेशन आपण घेतलं होतं एक्झाडोस, त्याबरोबर नीम ऑइल आणि त्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक फंगिसाईडसाठी आपण घेतलं होतं कॉन्टाफ. ही आपण दुसरं कॉम्बिनेशन आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. तसेच आपण ड्रेंचिंग करण्यासाठी पहिलं कॉम्बिनेशन जे वापरलं होतं ह्युमिक ॲसिड 98% 19-19 आणि त्याचबरोबर 22 टीन आणि नंतर दुसरा ड्रीप डोस आपण जो दिला होता तो दिला होता 0-60-20, त्याचबरोबर सिजेंटा कंपनीचं इसाबियॉन असा दुसरा ड्रीप डोस दिला होता. तसेच फुलधारणेच्या अवस्थेत 14-48-0, त्याचबरोबर 12-61-0, नंतर 0-52-34 यांसारख्या ग्रेडसुद्धा फायद्याच्या ठरतात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शेतकरी राजा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.